कॉटन मार्केटमध्ये बबलू भाऊच्या वाढदिवसाचा एवढा मोठा जल्लोष चालू आहे. बबलू भाऊ जरी कोणत्या निवडणुकीत जरी आता सध्या नसले तरी पण त्यांची आपण लोकप्रियता पाहू शकतो. सोबतच आपल्या काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष अ, झुलपे साहेब आहेत. काय सांगसान, आज बबलू भाऊचा वाढदिवस आहे आणि येणाऱ्या टाइम मध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन सुद्धा आहेत, काय सांगसान याबद्दल?
आज अ, आमचे नेते, लोकनेते, सहकार नेते अ, माननीय बबलूभाऊ देशमुख, जिल्हाध्यक्ष काँग्रेस अ, यांचा आज वाढदिवस आहे. दरवर्षीच मोठ्या थाटामाटात हा वाढदिवस अ, साजरा केला जातो, परंतु यावर्षी दुष्काळी परिस्थिती आणि फार म्हणजे लोकांची परिस्थिती गंभीर असल्यानं भाऊंनी असं आवाहन केलं होतं की बा समाज समाजोपयोगी अ, का- कार्यक्रम घेऊन वा- माझा वाढदिवस साजरा करावा. त्यामुळे आम्ही जास्तीत जास्त अ, म्हणजे रक्तदान शिबिर आणि अ, जे जे लोकांना आमच्याकडून गरजूंना मदत होते ते मदत करून आम्ही आज आज असा हा एक आमचा काँग्रेस कार्यकर्त्यांचा अ, मेळावा वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे आणि फार मोठ्या संख्येनं आज इथं सर्व अ, तालुक्यातले काँग्रेसचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आज अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे, अ, तर मी एक शहराध्यक्ष असल्याच्यानं मी अचलपूर नगर परिषदच्या बाबतीत बोलेल की अ, आजपर्यंत अचलपूर नगर परिषदवर जास्तीत जास्त काँग्रेसचा झेंडा राहिलेला आहे. मागच्या वर्षी फक्त दोनशे ते तीनशे मतांनी काँग्रेसची काँग्रेसचा उमेदवार हरला होता, पण ते आज भर कुठेतरी आम्ही भरून काढू आणि यावेळेस जास्तीत जास्त नगरसेवक आणि नगराध्यक्ष नगर अचलपूर नगर परिषदवर काँग्रेसचाच राहील असं आज आम्ही त्याचा हे केलेलं आहे. आणि आज त्या पण आज बबलू देशमुख यांचा वाढदिवस असल्यानं सर्व कार्यकर्ते त्या जमलेले आहेत.
आपल्या कैलास भाऊ आवारे आहेत. कैलास भाऊ, भाऊचा वाढदिवस आहे बबलू देशमुखचा आणि जनताही खूप अ, जास्त प्रमाणात दिसून राहिली आणि नेहमी पाहतो आपण बबलू भाऊ प्रयत्न करून राहिले आपल्या विधानसभेसाठी, पण त्याला तेवढं यश भेटत नाही. पण आजच्या दिवशी कोणता असा विषय होणार आहे की ज्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनही आहेत, तर या माध्यमातून आपली इथं रणनीती काय राहणार आहे ते सुद्धा सांगा.
कसं आहे, वाढदिवस आपण दरवर्षी करतो, हे जनतेचं प्रेमच आहे आणि कार्यकर्ता भाऊ या गोष्टीला विरोध करतात वाढदिवस करायला, पण आम्ही कार्यकर्ते काही त्याला अटपत नाही. त्या हिशोबाने आम्ही कार्य अं, वाढदिवसाचं नियोजन दरवर्षी करतो. आणि राहिला विधानसभेचा, तर विधानसभेत यावेळेस झालं कसं का काही जातीय समीकरण म्हणा किंवा हिंदू मुस्लिम म्हणा, याच्यात आम्ही थोडेसे कमी पडलो. आमचा काही फारसा फरक नाही, पण आम्ही पराभव मान्य केला का आम्ही थोडेसे कमी पडलो त्याच्यात. पण हे जे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका म्हणता तुम्ही, आम्ही पूर्ण ताकदीनं या जिल्हा परिषदमध्ये उतरणार आहोत आणि काँग्रेसची सत्ता जिल्हा परिषदवर बसणार.
या वर्षात सध्या नगरपालिका, पंचायत समिती, जे निवडणुका लागणार आहे याच्यामध्ये आपलं काय हे राहणार?
तसं आहे, पंचायत समिती जिल्हा परिषदची आपली पूर्ण तयारी झाली आहे, पक्षानं पूर्ण तयारी केली आहे. फक्त उमेदवार गव्हर्नमेंटनं तिकून निवडणूक आयोगानं निवडणूक लावा आणि आम्ही सज्ज आहोत. आमचे सहा सहा गण आहेत, बारा गट आहेत, गट आणि गण. त्याच्या पंचायत समितीच्या सत्ता काँग्रेसचीच बसणार आहे आणि वरती जिल्हा परिषदवर काँग्रेसचीच सत्ता आहे आणि सत्ता काँग्रेसचीच बसणार आहे.
आता जसं भाजपचं जो अस्तित्व चालू आहे या ठिकाणी जसं बा काँग्रेसच्या काही सीटा आहे या
हम्म. नाही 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 आता बोलायला काय जाते, मी बोलतो, मी काही बोलू शकतो. काँग्रेसची सत्ता होती आणि काँग्रेसचीच सत्ता राहणार आहे. जिल्हा परिषदवर आजपर्यंत काँग्रेसची होती आणि काँग्रेसच राहणार आहे.
आपल्यासोबत माजी सभापती देवेंद्रजी पेटकर साहेब आहेत. आपण मागच्या वेळेला पाहिलं होतं सभापती होताना त्याला काय. हो, आज बबलू भाऊचा वाढदिवस आहे आणि येणारे इलेक्शन आहे दादा, या माध्यमातून कशी काय रणनीती राहणार आहे ते सांगा.
माननीय बबलूभाऊ देशमुख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या वाढदिवस या ठिकाणी अचलपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हॉलमध्ये आहे. भाऊंना शुभेच्छा देण्याकरता या ठिकाणी प्रचंड गर्दी झालेली आहे आणि बबलूभाऊ देशमुखांचं नेतृत्व या जिल्ह्याने स्वीकारलं आणि सर्वसामान्य माणसांच्या दुःख आणि सुखामध्ये सहभागी आणि शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्न आणि अडीअडचणी माननीय जिल्हाधिकारी ऑफिस असेल, शासनाच्या दरबारी सातत्य हे जनसामान्यांच्या समस्येच्या संदर्भामध्ये ते मांडतात. म्हणून हा जनाधार सातत्याने कित्येक वर्ष झाले त्यांच्या पाठीशी या वाढदिवसाच्या निमित्तानं आहे. किंबहुना जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असतील, प्रचंड प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांचा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सहकारमध्ये एक उत्तुंग अशी भरारी आणि दबदबा माननीय बच्चूभाऊ बबलूभाऊ देशमुख यांचा आहे. आदरणीय बबलूभाऊ देशमुख यांचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि बबलूभाऊ देशमुख येणाऱ्या निवडणुकांच्या पुढे जात असताना सर्वसामान्य माणसाला सोबत घेऊन सातत्याने पक्षाची विचारधारा जोपासणारा कार्यकर्त्याला मोठा करण्याचा प्रयत्न हा त्यांचा निश्चितच असतो. आणि सर्वांनी येणाऱ्या नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, कार्यकर्त्यांनी आपापल्या स्तरावरती जोरदार आज राष्ट्रीय काँग्रेसचं काम करून आपलं तालुक्याचं असेल, जिल्ह्याचं असेल, ग्रामपंचायतीचं असेल, त्या ठिकाणी सर्वांनी जोरदार असा प्रयत्न करावा आणि बबलूभाऊच्या आशीर्वादाने आपण पुढे चालून कामाला लागावं ही सदिच्छा देत आदरणीय बबलूभाऊ देशमुख यांना वाढदिवसाच्या प्रचंड.
काँग्रेस तालुका अध्यक्ष अ, अ, तनपुरे काका आहेत. तुम्ही पाहून राहिलो की कार्यक्रमाचा पुरा कारभार हा तुमच्या अंगावर आल्यासारखं दिसते. जिकडे तिकडे बा तुमची चर्चाही चालू आहे ना, आता तुम्ही इलेक्शनला उभे राहणार आहे असं मला माहित पडलं. पण आज बबलू भाऊचा वाढदिवस आहे. बबलू भाऊच्या वाढदिवसानिमित्त आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे इलेक्शन आता लागणार आहे याबद्दल काय सांगा?
आम्ही याच वर्षी नाही तर दरवर्षीच बबलू भाऊचा वाढदिवस मोठ्या उत्साहात, सगळ्या आनंदात सर्व कार्यकर्ते करत असतात आणि हे श्रेय एकालाच नाही तर सर्व अचलपूर तालुक्यातील कार्यकर्त्यांना श्रेय जाते. सर्वच जण आपला कार्यक्रम, आपला वाढदिवस म्हणून सर्वजण मेहनत घेत असतात आणि सर्वच जण त्या कामासाठी हातभार लावत असतात आणि वर्षभरापासून प्रत्येक कार्यकर्ता बबलू भाऊच्या वाढदिवसाची आतुरतेने वाट पाहत असते. आणि आता विधानसभा झाली, लोकसभा झाली. लोकसभा झाल्यानंतर आपली लोकसभेची सीट माननीय बळवंतराव वानखडेची निवडून आली. त्यानंतर आमचा बैरमला मागचा वाढदिवस भाऊचा झाला, त्यावेळेस आम्हाला वाटलं होतं विधानसभेतही बबलू भाऊ आमदार होतील. आम्ही सर्व आमच्या अचलपूर चांदूर बाजार तालुक्यातील कार्यकर्त्यांनी भरपूर मेहनत घेतली, पण यशा यश आमच्या थोडंसं हातून निघून गेलं, त्यामुळे आम्ही यश संपादन करू शकलो नाही. पण तरी आमचे नेते आणि आम्ही समोर येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, महानगरपालिका यांच्यासाठी ताकदीने समोर जाऊ आणि जास्तीत जास्त जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि नगर परिषदवर पूर्ण जिल्ह्यातील जास्तीत जास्त नगर परिषदवर काँग्रेसचा झेंडा लावण्याचा प्रयत्न करू, हेच आजच्या प्रसंगी तुम्हाला सांगू इच्छितो.
सोबतच आपल्या सावळी दातुऱ्याचे जे सरपंच आहेत अमोल बोरेकर यांच्या पत्नी आणि स्वतः सरपंच आहेत ते ताई, बबलू भाऊचा आज वाढदिवस आहे तर कशा प्रकारच्या शुभेच्छा देसाल?
येणाऱ्या काळात त्यांना भरभरून यश मिळो, कारण की त्यांनी अं, प्रत्येक तळागाळातील, प्रत्येक अं, गावातील अजूनही जो संपर्क आहे तो अजूनही त्यांचा सुटला नाही. आणि प्रत्येक गावाचं गाव मोठं असो किंवा छोटं असो, अं, तिथे येणाऱ्या अडचणींना नेहमी त्यांनी अं, प्रथम प्राधान्य दिलं आणि अं, आमच्याही सर्कलमध्ये लोकसंख्या न पाहता तिथली प्रथम अडचणींना, शैक्षणिक, सामाजिक सर्व अडचणी दूर केल्या. येणाऱ्या अं, निवडणुकीत त्यांना भरभरून यश मिळो ही आमची महिला मंडळ मंडळाची अपेक्षा आहे.
उत्पन्न बाजार समिती संचालक पोपटरावजी घोडेराव काका आहेत. काका, आजचा कार्यक्रम तर एकदम जोरदार दिसून राहिला आणि बबलू भाऊचा वाढदिवस आहे, काय सांगाल याबद्दल?
आज अ, बबलू देशमुख याचा वाढदिवसानिमित्त पुरुषोत्तम समिती अचलपूरतर्फे हा सगळा कार्यक्रम आयोजित केला आहे. कारण हे पॅनलच बबलू देशमुखचा आहे, त्यामुळे त्याची जे हे त्याच्यासाठी करणं आवश्यक आहे. म्हणून आमच्या सगळ्या संचालक मंडळ मिळून आणि त्याचे पदाधिकारी काँग्रेसचे सगळे मिळून हा कार्यक्रम इथं त्याचा ज- वाढदिवस साजरा करण्यात येत आहे.
देशमुख आहेत, काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष. बबलू, आजचा वाढदिवस जो आहे तुमचा एकदम जोरात जोरात दिसून राहिला आणि येणारे इलेक्शन जे आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे, या इकडे आपलं लक्ष असणार आहे.
इलेक्शन आमचे कार्यकर्ते, आमचे नेते लोक ताकदीने ते निवड वाढदिवस करत असतात दरवर्षी. या वर्षी जोरात करून राहिले, काम जोरात असतं, पण काय होतंय काय नाही मधात आजच्या वेळेची परिस्थिती एकदम जोरात होते, लोक सोबत होते, याचे मत कोण चोरून नेले आणि कोण निवडून आले हे आता तुम्हाला दिसून राहिलं, समजून राहिलं. आता जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, नगरपालिका आहे, हा सर्व काँग्रेसचा झेंडा लागेल.
आगमन झालेलं आहे. आपल्या जोरदार टाळ्यांचा कोणतीही सुरुवात या ठिकाणी आपण करणार आहोत ते दीपप्रज्वलनाने. या ठिकाणी मी भाऊंना विनंती करतो की आपण दीपप्रज्वलनाकरता सर्वांचा शुभेच्छांचा वर्षाव सोबत घेत आपण भाऊंच्या समवेत या ठिकाणी यावं. सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे.